नाशिक मविप्रच्या नवव्या राष्ट्रीय व चौदाव्या राज्यस्तरीय महामॅरेथॉनचं आयोजन. मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक संस्थेतर्फे रविवार दिनांक बारा जानेवारी रोजी नवव्या राष्ट्रीय व चौदाव्या राज्यस्तरीय नाशिक मविप्र मॅरेथॉन दोन हजार पंचवीस स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये फुल मॅरेथॉनचे म्हणजेच बेचाळीस पॉईंट एकशे पंच्याण्णव किलोमीटर विजेतेपद मुंबईच्या डॉक्टर कार्तिक जयराज करकेरा यांनी पटकावलं. विशेष म्हणजे कार्तिकनं दोन तास वीस मिनिटं या विक्रमी वेळेत स्पर्धा पूर्ण करून नवा विक्रम आपल्या नावावर केला आहे. कडाक्याच्या थंडीत पहाटे पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी स्पर्धेला सुरुवात झाली. कडाक्याच्या थंडीतही धावपटूंचा उत्साह ओसंडून वाहत होता. वेगवेगळ्या चौदा गटांमध्ये झालेल्या या स्पर्धेत चिमुकल्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत तब्बल चार हजारांहून अधिक धावपटूंनी सहभाग नोंदवला. भारतीय हॉकी संघातील खेळाडू तथा रिओ ऑलिम्पिकपटू रेणुका यादव, आयोजन समितीचे अध्यक्ष व मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, चिटणीस दिलीप दळवी, उपसभापती देवराम मोगल, संचालक doctor Sayajirao Gaikwad, advocate Laxman Landge, Ramesh Pingale, advocate R K Bachhav, advocate Sandeep Gulve, Shivaji Gadakh, Pravin Jadhav, Vijay Pagar, Shalantai Sonawane, Shobhatai Boraste, सेवक संचालक डॉक्टर एस के शिंदे, प्राध्यापक सी डी शिंदे, जगन्नाथ निंबाळकर आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हिरवा झेंडा दाखवत स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. प्रथम क्रमांक पारितोषिक एक लाख एक्कावन्न हजार होतं, तर दुसऱ्या क्रमांकाचं एक लाख रुपयांचं पारितोषिक दिंडोरी तालुक्यातील सिकंदर चिंदू तडाखे या धावपटूनं मिळवलं. वर्धा जिल्ह्यातील विक्रम भरतसिंग बंगरिया यांनी तृतीय क्रमांकाचं पंच्याहत्तर हजारांचं पारितोषिक पटकावलं. स्पर्धेसाठी देशभरातून उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, मेघालय तसेच महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील धावपटू असे एकूण साडेतीन हजारांपेक्षाही जास्त स्पर्धक सहभागी झाले होते. खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी संस्थेच्या विविध शाळातील विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा करत रावसाहेब थोरात सभागृह परिसरातील सांस्कृतिक कार्यक्रमांच्या आयोजनानं रंगत वाढवली होती. बक्षीस वितरण समारंभ कर्मवीर रावसाहेब थोरात सभागृहात पार पडला. यावेळी विविध चौदा गटातील विजेत्यांसह सहभागी धावपटूंना मान्यवरांच्या हस्ते पदकं देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी एकूण आठ लाख अठ्ठावन्न हजार रुपये किमतीच्या बक्षिसांचं वितरण करण्यात तसेच उपस्थित असलेल्या अबालवृद्धांनी फन रनमध्ये सहभाग घेऊन मॅरेथॉनचा आनंद लुटला.